नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
देशासह राज्यात सत्तेचा गैरवापर करत पैसा ईडीच्या मदतीने भाजप सरकारने फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं. वैभवशाली महाराष्ट्रात आमदार मंत्री विकत घेऊन सत्ता स्थापन केली असून कुठे पक्ष तर कुठे चिन्ह चोरलंय. स्वाभिमानी जनता त्यांना कदापि माफ करणार नसून राज्यात विरोधी उमेदवार चोरलेला पक्ष आणि चिन्ह मिरवत फिरत असल्याची खरबरी टीका खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे बुधवारी दुपारी शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर कोल्हे विरोधकांवर टीका करताना म्हणाले, राज्यात पक्ष चिन्हे चोरण्याचा प्रकार घडल्यानं शिवरायांच्या महाराष्ट्रातील जनतेत उद्रेक झालाय. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील स्वाभिमानी जनता गद्दारांना आता जागा दाखवणार याची खात्री असून सभेला उपस्थित महिलांची संख्या पाहून डॉक्टर नंदाताई यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आता महिला आमदार निवडून देण्याची वेळ आली असून मतदारसंघातील विकासासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बळ देण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभूळकर म्हणाल्या, गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावात जीवनमान उंचावण्यासाठी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी काम केलं. बटेंगे तो कटेंगे अशी प्रथा रुजवणाऱ्या महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीची एकोपा वाढवून जुडेंगे तो जितेंगेचा नारा दिला. 1600 कोटीचा विकास करणाऱ्या आमदारांनी फक्त 38 ठेकेदारांचा विकास केल्याची टीका करत गतवेळी आम्हीच त्यांना संधी दिली आणि आता कृतज्ञता व्यक्त करण्याऐवजी पाठीत खंजीर खुपसल्याची परखड टीका त्यांनी केली. चंदगड मतदारसंघात दबावाच्या राजकारणाबरोबर अनेक उमेदवारांनी दादागिरी दाखवत महिला आणि तरुण मतदारांना धमकावणं सुरू केलं. उमेदवारांनी दादागिरी बंद करावी असं आवाहन करत जर दादागिरी अशीच चालू ठेवली तर जनतेच्या हितासाठी आम्हाला ताईगिरी दाखवावी लागणार असल्याचा इशारा उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांनी दिला. यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे, अखलाक मुजावर, विष्णुपंत केसरकर, माजी सभापती अमर चव्हाण, उबाठा शिवसेनेचे विजय देवणे, प्राध्यापक सुनील शिंत्रे, माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, संभाजी देसाई आदींनी मनोगत व्यक्त केले. सभेला जिल्हा परिषदच्या माजी सदस्या रेखाताई हत्तरकी, विद्या पाटील, शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख दिलीप माने, जनता दलाचे तालुकाध्यक्ष बाळेश नाईक, रामराजे कुपेकर, तालुकाध्यक्ष मुकुंदराज देसाई, ॲडव्होकेट दिग्विजय कोराडे, चंदगड तालुका काँग्रेस अध्यक्ष संभाजीराव देसाई, मल्लिकार्जुन आरबोळे, MJ Patil, Ashwini Patil, Rachana Desai, Shivaji Raut, Prashant Desai, Vidyatai Patil, Arvind Kurne, Shivaji Mane यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.